श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोध्याय। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री कुलदेवतायै नमः। श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजाय नमः। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरो। जय जया क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता। जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाची पतितपावना, रमारमणा विश्वेशा। मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय। विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्यांसमान, शुभ्रवर्ण विराजती। रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे ते हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष। वत्सलांछनाचे भूषण, चेती प्रेमळ भक्तीची खुण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी। नाभिकमल सुंदर अति, जेथे विद्यात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळचननी तेची पै। जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्तपंकजास समान। भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदापद्म शंखचक्र, चार हस्ती आयुधे। कासे कसिला पीतांबर, विद्युल्लते सम तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभय जंघा दिसताती। जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषिवर्य। जाते कमला करे चुरित, संध्या रागासमान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णित वेद क्षीणले। चौदा विद्या चौसष्ट कला, ज्याते वर्णित थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला, अल्पमती मी केवी वर्णू। नारदादी मुनीश्वर, व्यासवाल्मिकादी कविवर, लिहू न शकले महिमा अवर, तेथे पामर मी काय। जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमोतया। त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयांची।
जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू. मंगलकार्याकरिता स्मरण, विघ्ने जाती निरसून, भजका होई दिव्यज्ञान, वेदांत सार कळेपांग. सकळ कार्यारंभी जाणा, करीती ज्याच्या नामस्मरण, ज्याच्या वरप्रसादे नाना, ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत, पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती ती अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन, ग्रंथरचना करवावी. जो अज्ञानतिमिरनाशक, अविद्या काननच्छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपे करून, सत्शिष्या लाधे दिव्यज्ञान, तेणेच जगी मानवपण, येतसे की निश्चये. तेवी असता माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांचे या नमस्कार, वारंवार साष्टांग करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना जो. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन, करुनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत, पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोकबहू. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय, भरतखंड जाहले. नाना विद्या कला सकळा, अस्ताला गेल्या सकळा, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापना कारणे, युगायुगी घेणे अवतार, नानाविधी वेश नटणे, जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोण्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना.
ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाखविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर परी आत्मसार्थक करावया साचार मीन तेथे जाहलो. किंवा अफाट गगनास समान अगाध आपुले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी किंवा खद्योत सूर्यासी लोपिविन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ बाळ जाणुनी लडीवाळ पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तू एक स्वामीनाथा माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची वार्ता. ऐशी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ पाहुनी आर्य जनसमस्त संतोषतील निश्चये. ऐशी ऐकोनिया अभयवाणी संतोष झाला माझिया मनी यशस्वी होऊनी लेखणी ग्रंथ समाप्ती प्रती होवो. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती वेळ. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर मतिमंद मी कांच्या समोर आपुले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्णपण काही असता सद्गुण आदर करीती तयांचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही येन सुद्ध नाही पढलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणुनी आदर धरावाजी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी तियेकडे न पहावे. न पाहताजी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण एवढी विनंती कर जोडोनी चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा.
त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकुनी बद्धांजुली करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस हा सुगंध नावडे जास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्तमात्र विष्णुकवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्रकर दुष्टांस केवळ सूर्यपुत्र भक्तांस मातेस समान. यतिराज पदक कल्हार विष्णुकवी होऊनी भ्रमर ज्ञानमधुस्तव साचार रुचिनी तेथे घालीतसे. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.